मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया ताई. असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एसपी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
2 मिनिटं बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही,
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून.
प्रकरणामध्ये
तुम्ही काय केलं?
दिवसापासून
जर दखल घेतली
तुम्ही जर
बोललोय, तुम्ही
असती ना तर
एवढे
ऐकून घ्या.
आज वैष्णवीची हत्या झाली.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे आधी होतंय,
वैष्णवीची हत्या
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून घ्या 2
दलितांची हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा
तर आम्ही
एवढं
सगळ्यांची
जाऊ दे तर
मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे, प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना
आम्हाला माहिती, आम्ही
पौड पोलीस स्टेशन रात्री
तिथं, मग ते जर बोलणार हा मग
स्वतः सुमोटो केलेले.
9 नंतर होती.
द्या, सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना.
SP ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवले,
मग
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले ती प्रतिक्रिया परत देणार आहे का?
बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाहीये.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा मग सांगा ना तुमची भूमिका.
न्याय दुर्लक्षित झाला,
द्या ना भूमिका,
का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
आम्हाला दुर्लक्षित झालाय न्याय.
आता सुद्धा 15 मिनिटं या दारामध्ये 15 मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
इथे विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
सांभाळा.
नाही नाही, 8-8 महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं 15 मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
8-8 महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
दारात तुम्ही एवढा वेळ.